sanjay nirupam हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. sanjay nirupam हे सध्या बाळासाहेब भवनामध्ये दाखल झाल्याची माहिती मिळते आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. sanjay nirupam हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. खरं तर sanjay nirupam यांची काँग्रेसमधून हकालपट्टी झालेली होती आणि त्यानंतर sanjay nirupam हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जातील अशी सुद्धा चर्चा होती. आता नेमकं काय घडतंय याकडे सुद्धा लक्ष असेल, मात्र तूर्तास तरी sanjay nirupam हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीसाठी दाखल झाल्याचं कळतंय. तर loksabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सध्या राज्यभरामध्ये नेत्यांच्या भेटीगाठींना वेग आलेला आहे आणि त्यापैकीच आधी काँग्रेसमध्ये असणारे sanjay nirupam हे आता बाळासाहेब भवनामध्ये दाखल झाले आहेत. याविषयी बोलूयात, अजय माने आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजय, काय नेमकं या भेटीचं कारण आहे, काही कळू शकलंय का? कारण sanjay nirupam हे काँग्रेस सोडल्याच्या नंतर शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जातील अशी चर्चा होती.
यामिनी, आपण जर पाहिलं तर sanjay nirupam हे मुंबईतील उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी मागत होते.
हो,
काँग्रेसमधून आधी ती जी आहे ती उमेदवारी मागण्यात आली होती, पण त्यांना उमेदवारी न मिळाल्यानंतर ते नाराज झाले होते आणि त्यांनी कीर्तिकरांवर केलेल्या टीकांमुळे त्यांना त्यांची काँग्रेसमधून हकालपट्टी केली गेली होती.
बरोबर,
त्यानंतर ते शिंदे गटात पक्षप्रवेश करतील अशी चर्चा होती, पण अद्याप त्यांचा पक्षप्रवेश जो तो झाला नव्हता. आणि आज ते मुख्यमंत्री eknath shinde यांना भेटण्यासाठी बाळासाहेब भवन या ठिकाणी दाखल झालेले आहेत. बाळासाहेब भवनमध्ये सध्या मुंबईतील तीनही उमेदवारांना घेऊन जी आहे ती बैठक पार पडते आणि याच बैठकीला आता sanjay nirupam यांनी सुद्धा हजेरी लावली आहे.
बरं,
त्यामुळे नेमकं गणित काय चालू आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे sanjay nirupam आता जे उत्तर पश्चिम मुंबईतले शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत ते म्हणजे रवींद्र वायकर यांना मदत करणार का अशा चर्चा ज्या आहेत त्या मागच्या अनेक दिवसांपासून, 2 दिवसांपासून सुरू झालेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता sanjay nirupam जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. उत्तर पश्चिम मुंबईत sanjay nirupam यांना मानणारा एकंदरीत एक मोठा वर्ग आहे. तसंच उत्तर प्रदेशची अनेक मतं जी आहेत ती sanjay nirupam यांच्या सोबत आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच पार्श्वभूमीवर ही सगळी मदत जी आहे ती रवींद्र वायकर यांना जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात करण्यासाठी sanjay nirupam मदत करतील का हा महत्वाचा प्रश्नचिन्ह आहे.
बरोबर,
पण आजच्या भेटीगाठीत नेमकं काय समोर येते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. sanjay nirupam हे उत्तर पश्चिम मुंबईतले शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांना मदत करणार की नाही हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे आता निरुपम यांना जर उमेदवारी मिळाली नाही तर त्यांचं पुढचं पाऊल काय असणार हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
ठीक आहे, बरोबर, अगदी अजय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
यामिनी.